नमस्कार मित्रांनो, तर आमच्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर हे बघू शकता. ओ काय करायला तिकडे, या तिकडे.
हो. चलो.
ते चाललं म्हणतो ना का?
तर
तर आता आम्ही शेतून घरी चाललो आहे.
मित्रांनो, आमचे व्हिडिओ रेग्युलर येत नाही या पाठीमागचं कारण की आम्ही अ, कामासाठी बाहेरगावी आलेलो आहे. कारण अ, कामाची
हे बघू शकता मळा आमच्या मागे, त्यामध्ये अद्रक, मका, मोसंबी.
हे आमचा नाही, पण आमचा नाही मळा, आमच्या मालकाचा मळा आहे. मोसंबी, अद्रक यांचे कामं करण्यासाठी आम्ही आलेलो आहो इकडं. तर त्यामुळे व्हिडिओ आमचे रेग्युलर येत नाही. तर तुमच्यासाठी लवकरात लवकर व्हिडिओ आम्ही घेऊन येऊ. तोपर्यंत तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, फॉलो करा, सपोर्ट करा. तुमच्यासाठी नंबर एकचे व्हिडिओ येतील. तर आत्ता आम्ही शेतातून घरी जात आहो. बघू शकता, हे आमचं हे शेत आहे बघा. आमचं म्हणजे आमच्या मालकाचं शेत आहे. इथं फक्त आम्ही काम करण्यासाठी आलो. काम तर सर्वांना करावं लागते, त्यासाठी आलो. आम्हाला पैशाची खूप गरज असल्यामुळे आम्ही एवढ्या लांब आलेलो आहो. तर बघा, तुम्हाला दाखवतो बघा इकडे या साईडला. हे बघा, <clears throat> हे आहे पूर्ण दहा एकर मोसंबीचा बाग आणि या मोसंबीच्या बागामध्ये आम्ही काम करतोय. हे अद्रक झालं, अ, तिकडंच त्याच्या पलीकडे कपाशी आहे. तर हे संपूर्ण दहा वीस एकरमध्ये आम्ही काम करतो, <clears throat> म्हणून आमचे व्हिडिओ येत नाहीत. तर चला मित्रांनो, तर भेटूया आपण नवनवीन व्हिडिओमध्ये. चला.
एकच मिनिट झालं वाटते ना.
<coughs> हं, चल. तर आम्ही बघा आता घराकडे चाललो. संध्याकाळी सहा वाजेपर्यंत आम्हाला काही सुट्टी नाही भेटत.
तर कोणाकोणाच्या इकडे कपास वेचणी चालू आहे? आमच्याकडे पण बघा खूप जोरात चालू आहे कपास वेचणी. परत आता अद्रक येईल.
काय सांगता मित्रांनो, खूप गरिबी आली आमच्या पाठीमागे, म्हणून कामाला यावं लागाले एवढ्या दूर. काय करता, सध्या दिवस खराब चालू आहेत. चांगले दिवस येतील लवकरात लवकर. बघूया तोपर्यंत काय होते. कामासाठी इतक्या लांब येऊन आम्हाला काय सांगता खूप. तर बघू शकता, आमची रंभू म्हणते, <clears throat> तुम्ही लग्नाच्या आधी तर म्हणले होते की तुम्हाला काही काम नाही, मला काही काम नाही.
आणि इथं आणले मला कापूस जरा काम करायला.
तिला कोण सांगावं की लग्नाच्या आधी असंच म्हणावं लागते म्हणून. ती म्हणते, तुम्ही लग्नाच्या आधी तर मला म्हणले होते की काही काम नाही लावत आणि आता मला कशासाठी आणलं शेतामध्ये कामाला. तर मित्रांनो, खरं सांगा, लग्नाच्या आधी म्हणावं लाग लागते का नाही? लग्नाच्या आधी म्हणावंच लागते.
कोण कोण असं म्हणलंय?
तर ठीक आहे मित्रांनो, बाय. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.